श्रीराम गाडीवाला. आमच्याकडे electric car, electric scooty, cycle, electric open jeep तसेच लहान मुलांच्या असंख्य खेळण्याच्या व्हरायटी योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच श्रीराम गाडीवाला. आमचा पत्ता: टाकळी ब्रिज, शिवाजी चौक, बरूर रोड समोर, श्रीराम गाडीवाला, विजापूर सोलापूर रोड, टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आमचा मोबाईल नंबर 9325220110. तर एक वेळ आमच्या शॉपला अवश्य भेट द्या. श्रीराम गाडीवाला.
खेळामुळे आरोग्य तंदुरुस्त राहतेमंद्रूप महाविद्यालयात तालुकास्तरीय तायक्वांदो स्पर्धेवेळी पीएसआय डांगे यांचे प्रतिपादन. खेळामुळे आरोग्य सदृढ राहते. खेळामुळे आपल्यात चपळता येते, व्यक्तिमत्वाचा विकासही होतो. प्रत्येकाने एका तरी खेळात पारंगत असले पाहिजे, असे प्रतिपादन मंद्रुप पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक RL Dange यांनी केले. मंद्रुपमधील संतोष भीमराव पाटील महाविद्यालयाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित तालुकास्तरीय तायक्वांदो स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर MN Jagtap होते. यावेळी मुख्य समन्वयक प्राध्यापक डॉक्टर जवाहर मोरे, शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर SS Torvi, प्राध्यापक डॉक्टर ND Bansode आदी उपस्थित होते. यावेळी प्राचार्य डॉक्टर MN Jagtap म्हणाले, विद्यार्थ्यांनी मोबाईलमध्ये खेळ खेळण्यापेक्षा मैदानावरील खेळात सहभागी झाले पाहिजे. ग्रामीण भागातील खेळाडू राज्य, राष्ट्रीय पातळीवर चमकत आहेत. खेळाडूंनी विविध खेळाच्या माध्यमातून प्रगती साधली पाहिजे. विविध वजनी गटात स्पर्धा घेण्यात आली. पंच म्हणून शिवराज मुगळे, नेताजी पवार यांनी काम पाहिले. स्पर्धेचा निकाल असा: 8 वर्षाखालील मुली स्वप्नाली पवार सुवर्ण, शुक्राणा नराप रौप्य, सानवी हाडलगी कांस्य, 16 ते 18 किलो वजनी गट आराध्या पाठक सुवर्ण, आरती सोलापुरे रौप्य, रुक्साना नदप कांस्य, 18 ते 20 किलो वजनी गट क्रिशा पवार सुवर्ण, राधिका श्रीनामे रौप्य, 20 ते 24 किलो वजनी गट रिदिशा पवार सुवर्ण, श्रुती कोळेकर रौप्य, 24 ते 27 किलो वजनी गट संस्कृती कादे सुवर्ण, प्रतीक्षा देवीदास रौप्य, 8 वर्षाखालील मुले अमीर राठोड सुवर्ण, ध्रुव परदेशी रौप्य, 16 ते 18 किलो वजनी गट यश बोर्डे सुवर्ण, श्रीधर सोलापुरे रौप्य, 27 ते 30 किलो वजनी गट कार्तिक परांडे सुवर्ण, यश धवले रौप्य. Maharashtra sukhdev न्यूजचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिरात देण्यासाठी संपर्क 95610 36596.